नमस्कार, मी अनुपमा देसाई जवळगी आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सगळ्यात आधी ANewU परिवाराला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळी म्हणजे नवीन सुरुवात, नवीन संधी, प्रकाश, समृद्धीचे प्रतीक आहे. म्हणून या व्हिडिओमध्ये आज एक अगदी छोटासा Abundance Exercise मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. करून बघा नक्की, अगदी सोपा एक्सरसाइज आहे. आता ज्या एक्सरसाइज नंतर मला असं वाटतं की आपल्या जीवनामध्ये ना धन, संधी आणि सकारात्मक ऊर्जा नक्की वाढेल. आणि असं काही वेळ न घेणारा एक्सरसाइज आहे. आपण एनिवे दिवाळीत दिवे लावणारच आहे रोज, तर दिवा लावताना करायचा हा एक्सरसाइज आहे. सो सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही जेव्हा दिवा लावता तेव्हा त्या दिव्याकडे थोडं बघायचं आहे. शांत मन करून त्या दिव्याकडे थोडं बघा आणि अशी कल्पना करा की दिव्याच्या त्या प्रकाशामध्ये तुमच्या मनातली सगळी नकारात्मकता, भीती, काळजी, चिंता सगळं वितळून जात आहे. ठीक आहे. आता हे झाल्यानंतर तुम्हाला डोळे थोडंसं शांतपणे दिव्याकडे बघून, ज्योतीकडे बघून झाल्यानंतर डोळे मिटायचे आहेत आणि अशी कल्पना करायची आहे की दिव्यातनं जी काही तो प्रकाश येतो आहे तो डायरेक्ट तुमच्या हृदयापर्यंत जातो आहे. हृदयाकडनं तो तुमच्या अख्ख्या शरीरात भरतो आहे. प्रत्येक श्वासाबरोबर ती दिव्याचा तो प्रकाश तुमचं अख्खं शरीर प्रकाशमय करत आहे आणि तुमच्या शरीरानंतर ते सगळी तो प्रकाश तुमच्या भोवती पण पसरत आहे आणि हळूहळू तुमचं अख्खं आयुष्य त्या प्रकाशाने भरून गेलेलं आहे. तुमच्या मनातला कोपरान कोपरा त्या प्रकाशाने प्रकाशमय झालेला आहे आणि तुमचं घर देखील त्या प्रकाशाने उजळून निघालेलं आहे. सो अशी कल्पना करा की तो प्रकाश म्हणजे आनंद आहे, तो सकारात्मक ऊर्जा आहे आणि आता त्या दिव्याकडनं तुम्ही ती सगळं तुमचं घर त्या सगळ्या सकारात्मक ऊर्जेने पूर्णपणे भरून गेलेलं आहे. आणि मग असं व्हिज्युअलाइज करा. त्याच्यानंतर डोळे उघडून त्या दिव्याला नमस्कार करा, धन्यवाद म्हणा. तुम्ही ज्या शक्तीला मानता, ब्रह्मांड असेल, देव असेल, गुरु असतील कोणी, त्यांना नमस्कार करा. आणि जे तुम्हाला आत्ता संधी मिळालेली आहेत आणि पुढेही ज्या मिळणार आहेत त्यासाठी तुम्ही कृतज्ञतेचा भाव मनात आणा. आता तुम्ही इथे एक असं ग्रॅटिट्यूडची लिस्ट पण करू शकता की 3 गोष्टी अशा लिहा की ज्याच्यासाठी तुम्ही आत्ता ग्रेटफुल आहात आणि 3 गोष्टी अशा की ज्या तुम्हाला दिवाळीनंतर म्हणजे मॅनिफेस्ट करायच्या आहेत. आणि मग ती लिस्ट युनिव्हर्सला सरेंडर करा आणि असं ॲफर्म करा दिव्याकडे बघत की पैसा किंवा धन म्हणा, संधी आणि आशीर्वाद माझ्याकडे अगदी सहजतेने येत आहे. ही दिवाळी माझ्यासाठी आणखीन समृद्धी घेऊन येत आहे. आणि किंवा तुम्हाला कुठलं काही ॲफर्म करायचं असेल तर ते देखील सकारात्मक तुम्ही नमस्कार करून दिव्याला ॲफर्म तिथे करू शकता. सो जे रोज आपण दिवाळीत दिवे लावायचं ह्या विचाराने कधी कधी फक्त ना कामासारखं या गोष्टी करतो, त्याच्याऐवजी दिवा लावताना या भावनेनी आपण जर का दिवा लावला तर बघा खूप सकारात्मक बदल होईल आपल्या आयुष्यामध्ये. म्हणून हा छोटासा एक्सरसाइज तुमच्याबरोबर शेअर केला. सगळ्यांना पुन्हा एकदा हॅपी दिवाळी आणि असंच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you. नमस्कार.